Audio Jungle. Audio Jungle.
रातंजन या मतदार केंद्रावरती या ठिकाणी सर्व उमेदवाराचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मतदाराचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदानासाठी या ठिकाणी दिसून येतो आणि निश्चितच उर्वरित जे प्रतिनिधी आहेत किंवा उर्वरित जे मतदार आहेत ते सुद्धा अतिशय उत्सुकतेने या ठिकाणी मतदान करतील आणि त्यांनी ते करावं असं मी विनंती करतो.
रातंजन या निवडणुकीमध्ये दोन बूथ आहेत. टोटल मतदान 2200 आहे. आता 3:30 वाजेपर्यंत साधारणपणे 55 ते 60% मतदान झालेलं आहे. मतदान केंद्रावर सर्व प्रकारची शांततामय वातावरणामध्ये मतदान होत आहे. सर्व बंदोबस्त वगैरे चोख आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आतापर्यंत घडलेला नाही आणि यापुढच्याही राहिलेल्या वेळेमध्ये घडणार नाही. सर्व तिन्ही चारही उमेदवाराचे प्रतिनिधी अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान शांततेने चालू आहे.